हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा मला दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता जस्ट मी ऑफिसवरून सुटलेली आहे आणि मी आणि माझी कलिग्स आली आहे <laughs> खालती आमच्या बिल्डिंगच्या खाली ना भरपूर अशी फुलझाडं आहेत, तर ते तिला घ्यायची हो ना,
हा.
है ना,
हो.
फुलझाड तिला घ्यायची. तर मी पण आता कुंड्या घेतलेल्या आहेत ऑफिसवरनं आणि खालती ती झाडं घेईन, मी नाही झाडं घेणार कारण मला जायचं आहे कामोठ्याला, ट्रेननी प्रवास करायचा आहे, तिला नाही करायचं आहे. सो ती तिच्यासाठी बघेन, <laughs> मी जाईन. आम्ही वेट करतो लिफ्टसाठी. चला लिफ्ट आली, लिफ्ट आली, लिफ्ट आली. थांब ग. चला, पाऊस नाही आहे, पाऊस
आला.
नाही आलाय, कसलं भारी आहे. चल हे तिकडे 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 दिशा, तिकडे तिकडे, सरळ चल सरळ चल.
कुठे आहे?
दिसला? हा हा पुदिना बघ
खूप छोटा आहे.
बघ, है ना, छान आहे ना?
हम्म. छोटा आहे खूप. एवढ्या छोट्याच काय लावतेस?
मग तुला अरे मग तेच तुला बोलली एकच आहे, हे सगळं सुकलं होतं ना, हेच होतं. अजून बघ इथे होतं हे, हे बघ, हे पण हे झालं, मेलं ते.
कुठे? अजून आलं नाही याच्यामध्ये.
पुढे नाही आहेत ग. हे बघ, मी ना हे बघितलं होतं बघ, हे हे बघ, हे झाड बघितलं होतं.
हे हवंय.
हा, पण ते मुळासकट नाही आहेत ते, कसे माहिती नाहीत कसे रुजलेत ते. हे बघ, हे पण एक आहे, हे पण
घ्यायचं.
विचारलं ते का नाही विचारलं होतं मी त्यांना, तेवढे घेऊन म्हणजे जाऊ शकता, जास्त आहेत ना ते.
घेऊ का तुला काढू?
मला नको, मला नको, तुला न्यायचं असेल तर घे. मी नाही घरी जाऊन मला नाही लावायला जमणार ना एवढं घेऊन जायला सामान.
मला हे हवंय पुदिना. घेते मी काढून. पण लय छोटी भांडी आहे का वाढू दे.
घे, वाढू दे ना.
अच्छा, हे अशी फांदी नेणार बघ ना, की मी लावू?
तुला हवी अजून?
नको, हीच लावू.
आणि मला कांडी तोडू का?
हा बस.
ते घरी पण येतं ग पानं, ती घ्यायची लावायची, कशाला इथं तोडते.
अच्छा.
घे.
सो दोन फांद्या आम्ही तोडून घेतलेल्या आहेत आणि तिथे पण भरपूर साऱ्या तुळस आहेत. तर त्या न्यायला देतील की माहिती नाही, त्या रोडवरतीच पडलेल्या आहेत. रोडवर म्हणजे फुलझाडांच्या इथेच पडलेत, पण खूप साऱ्या त्या ओंजळीमध्ये आहेत. तर कदाचित त्यातले एखाद दुसरी तुळस जर न्यायला दिली तर बघू, नाहीतर मग नाही.
या कंपाऊंडमध्ये खूप सारे अशी झाडं आहेत आणि जेव्हा झाडं वाढली जातात ना तेव्हा त्यांना कैचीने थोडंसं बारीक केलं जातं. त्यामुळे मग छोट्या छोट्या ज्या वेली असतात ना ते इथे रोपटं लावली जातात. त्यामुळे खूप जण अशी काही आवडलं कुणाला किंवा घेऊन जातात. कारण लास्ट टाईमसुद्धा एका लेडीने पर्पल हार्टचं जे झाड होतं ना ते सुद्धा इकडनं घेऊन गेली होती.
तर आता घरीच आली. दीपकचा फोन आला होता, त्याची शिफ्ट नाईट शिफ्ट आहे, म्हणजे लेटची शिफ्ट आहे. सो कुंड्या घेतल्यात मी, उद्या त्याला उद्या हे करेन, कारण धुवायच्या पण आहे, बऱ्याच टाईमच्या आहेत ह्या. सो गॅलरीमध्ये लावू शकते म्हणून. तर काही कळत नाही, आज सॅटर्डे आणि त्यात दीपकला कामावर पण लवकर जायचंय, स्वयंपाक आहे, कारण दोन तीन दिवस माझं चालून गेलं. आता हळूहळू रुटीन माझं स्टेबल होत आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत आता हळूहळू. तर त्या गोष्टी होत आहेत तर मला आळस भरला आता, कारण एवढे दिवस खूप हे करू ती आळशीपणा येऊन गेला होता. त्याच्यामुळे आता असं वाटतं की नको, साधंच काहीतरी करूया. पण तसं करून चालणार नाही, कारण एकदा का ती सवय लागली मग आपल्याला रोज त्याचा कंटाळा येत जाईल आणि आपण ती गोष्ट न करण्यासाठी कारणं शोधत राहतो की जाऊ द्याच कंटाळा आला, आज काही करत नाही, साधंच करते, असं होऊन चालत नाही. अडीनडीला ठीक आहे, पण जेव्हा काही कारण नसताना जर आपण काहीतरी कारणं देऊन आपण आळसपणा जसं केला तर मग बरोबर नाही. चलो.
बाहेर खूप सारा असा वारा सुटला होता. नेमकाच मी जायच्या टायमाला जर पाऊस भरपूर असला ना की मग मला रिक्षाने जावं लागतं आणि पाऊस नसला, आता बघू शकता भा आभाळ एवढं भरून आलं होतं ना की मला वाटलं की आता दहा ते पंधरा मिनटं समजा जर लेट आला असता ना तर मी चालत घरी पोचली असती. आणि सामान पण होतं माझ्या हातामध्ये, कुंड्या पण एवढं काही वजन नव्हतं, पण वा जोराचा वारा असा आला, त्यासोबत पाऊस भरपूर आला, मग मला रिक्षानेच यावं लागलं. कधी कधी माझ्याकडे ऑप्शन नसतो, कारण पूर्ण पाऊस आला की सगळ्या साईडनं भिजा भिजून जातो आणि ते शेअरिंग रिक्षा असल्यामुळे मग मला वाटतं की ठीक आहे जाऊया आपण, मग शेअरिंगनीच जाऊया असं होऊन जातं. आणि आज जायचं लवकर यायचं कारण हे पण होतं, कारण दीपकला लवकर जायचं होतं आणि मला पटापट स्वयंपाक आवरून त्याला पाठवायचं होतं, त्याची ड्युटी होती. सो ज्या काही कुंड्या मी आणल्या होत्या त्या बरोबर मी ठेवून दिल्या. फक्त तुम्हाला दाखवलं की पाच ते सहा कुंड्या आहेत, त्याच्यामध्ये आता काय लावायचं कसं लावायचं, कारण मी अजूनपर्यंत म्हणजे गॅलरीमध्ये ना कुंड्या किंवा झाडं अशी लावलेली नाही आहे. जी आहेत ती मला माझ्या मैत्रिणीने किंवा माझ्या लास्ट टाइम मी दाखवली की तीन चार जी झाडं होती ती लावून ठेवली होती. सो आता मी बघते की बाबा काय घरामध्ये आहे, कारण सकाळी मी भाजी चपाती करून गेली होती तर ते एक चपाती होती प्लस भाजी पण होती. भाजी म्हणजे अंडाचं ग्रेव्हीवाला करून ठेवलं होतं, त्यात थोडंसंच होतं कारण दीपकने पण थोडंसंच खाऊन तो झोपला होता. सो आता एवढा ढिगारा होता भांड्यांचा, कारण सकाळची भांडी आणि रात्रीची भांडी मला लावायला जमली नव्हती. सो भरपूर सारा भांड्यांचा ढिगारा होता. मला ना भांडी घासायला काही वाटत नाही, पण हे भांडी लावायचं माझ्यासाठी खूप मोठं टास्क असतो. मला वाटतं दहा ह्या भांडी लावायच्या ह्याच्यामध्ये ना मी माझा कुकर करू लावून मोकळी होते किंवा चपात्याचं पीठ मळून मोकळी होते, पण मला हे भांडी लावायचं काम मला खूप बोरिंग वाटतं. पण आता काय करणार, जर ती भांडी नाही लावली तर मग आपल्याला जेव्हा जेवण बनवताना भांडी पाहिजे, मग ते आपटाधोपट होऊन जाते, भांड्यांचा आवाज होऊन जातो. सो पाच ते दहा मिनटं मला ही भांड्यांची कामं म्हणजे भांडी लावणं मला थोडंसं किचकट काम वाटतं, पण ठीक आहे. सो इथे भांडी लावून घेते. दीपक मला बोलतोय आरामात कर, काही काम काही हे करू नकोस आणि कमी कर, म्हणजे मी त्याला म्हटली होती की भाकरी वगैरे बनवते, सो बोलला की नको म्हणून राहू दे, तू तुला जेवढं आ आरामात करायला मिळेल तेवढं तू कर, कारण त्याला पण लवकर जायचं होतं आणि माझी पण फरफट होऊ नये म्हणजे कामाबद्दल, कारण मी पण दिवसभर काम करत असते. सो तोही समजून घेतो. मला बऱ्याचदा खूप अशा गोष्टी असतात ना की एकमेकांना म्हणजे आपण कामावरती बिझी वगैरे असतो, स्ट्रेस येतो, काम कामो का मेन मुळात म्हणजे आपण ट्रॅव्हल करून थकून येत असतो, त्याच्यामुळे आम्ही कोणाला एकमेकांना असं बळजबरी करत नाही की असंच पाहिजे तसंच पाहिजे. असं एकमेकांनी जर एकमेकांना समजून घेतलं ना तर खूप काही गोष्टी सोप्या होऊन जातात. त्यामुळे मग काय होतं ना की आपण जेव्हा बाहेर जाऊन काम करत असतो आणि घरात येऊन जी दगदग होते किंवा चिडचिड होते ना ती अजिबात होत नाही. जर एकमेकांचे पार्टनर दोघं एकमेकांना समजून जर घेत असेल ना तर खूप काही गोष्टी अडचणी ज्या असतात त्या सॉल्व्ह होऊन जातात.
तर आता मी कुकर लावून झाली आहे माझी आणि सकाळचं जे अंड्याचं कालवण होतं ते टिफिनचं होतं, म्हणजे दुपारला केलं होतं. सो दीपक नाईट शिफ्ट करून आला होता तर ते खाल्लं आणि थोडंसं उरलेलं आहे, म्हणजे माझ्यासाठी आहे ठीक आहे, कारण मला ते फार आवडतं. आता मी कुकर लावलेली आहे, जसं की इंद्रायणी तांदूळ आहे आणि कालवणासाठी अख्खा मसूर ठेवलेला आहे. सो अख्खा मसूर मी कसा बनवते, कारण कालवणच आज बनवणार होती आणि भाजीची अशी काही तयारी नव्हती. येताना मी वांगी घेऊन आली होती, त्याच्यामुळे मग वांग्यासोबत असं, कारण दीपक सहसा वांगी नाही खात, जर त्याच्यामध्ये सुकट वगैरे टाकलं तर खातोच. आणि काल होतं चवाळा होता, त्याच्यामुळे मग मी सुकटचं आज काही केलं नाही. म्हटली चला ठीक आहे अंडं आपण करूया, कारण भाजीचंच काही मिल नाही. जसं मी कालच्या व्हिडिओसुद्धा मध्ये म्हणाली, मला घरामध्ये कुठल्या भाज्या आणायला वेळ मिळाला नाही, पूर्ण बिझी शेड्यूल होतं माझ्या, त्याच्यामुळे घरात काय आहे काय नाही मला स्वतःलाच माहिती नाही. म्हणून मग मी येताना
कोथिंबीर घेतली होती आणि वांगी घेतली होती. जर पटकन डबा काहीच नाही झालं तर मग करू शकतो, पण दोन अंडी आहे, अंडी पण आहेत की नाही ते सुद्धा माझ्या लक्षात नव्हतं, कारण मी सकाळी अंड्यांचं हे केलं ना तर माझ्या लक्षातही नव्हतं की अरे आहेत की नाही आहेत. आणि मग असं सगळं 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 चालू होतं. म्हणजे ठीक आहे जाऊ दे, घरात जाऊया, नंतरचं नंतर डिसाईड करू. सो कालवण पण होतं हे मला माहिती आहे, कारण दीपक एवढं कालवण खाणार नव्हता. कारण मी काही काही दिवस असं करते की थोडं सकाळच्या भाज्या थोड्या जास्त बनवते किंवा कालवण जास्त बनवते किंवा एकाच करते असं, त्याच्यामुळे काही मला कळत नव्हतं की नेमकं काय करावं. पण आता भाजी थोडीशी आहे, दोन अंडी आहेत, मग त्याची भुर्जी करेन आणि एक भाकरी करेन. दीपक मला बोलत होता की रेश्मा नको भाकरी बनवूस, तू आराम कर, आली आहेस पटापट कामाला वगैरे लागू नको, कारण की भांडी पण प्रचंड होती, त्यानेच थोडीच त्यातली क्लीन करून ठेवली होती. तर ती पहिली लावली आणि पटकन कुकरला लावून घेतला. तर म्हटलीस अख्खा मसूर बनवूया, भात बनवूया आणि त्याच्यापुरता एक भाकरी, कारण त्याला रात्रभर ड्युटी करायची आहे, त्याच्यामुळे भात चालणार नाही आणि एवढे दिवसापासून तो भात भात खातोय. म्हणून म्हटली एक भाकरी त्याला करूया आणि माझ्यासाठी चालेल, कारण इंद्रायणी राईस आहे. आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या की अख्खं घरभर त्याचा स्मेल दरवळत बसेल. सो ते जो स्मेल इंद्रायणी राईस अप्रतिम लागतो आणि मुलांसाठी, लहान मुलांसाठी तर खूपच चांगला आहे. आणि आयांश कालवण आणि भात खाऊ शकतो, तिखट नाही बनवणार, एकदम नॉर्मल बनवणार. सो थोडंसं तर त्यांच्यासोबत मी बसते, दोघं आहेत, आणि मग दाखवते तुम्हाला की मी कसं म्हणजे कसं करते, कारण प्रत्येक वेळेला मी रेसिपी वगैरे काही शूट करत नाही, नुसतं रुटीन हे रुटीनच असतं माझं. सो जे पॉसिबल होतं ते तुमच्यासोबत मी शेअर करते. एनिवेज माझ्याकडे फक्त संध्याकाळचे खूप कमी टाईम असतो. सो ह्या गोष्टीवरती मी बोलणार आहे, कारण मला बऱ्याचदा असं बोललं गेलं आहे की वर्किंग वुमनला स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ टाकण्यासाठी वेळ नसतो. सो त्याच्यामुळे ह्या निगेटिव्ह कमेंट्स आहेत माझ्यासाठी, तर ते सुद्धा मला क्लिअर करायचं आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो तुम्ही बघता मला किती वेळ आहे की नाही आहे, म्हणजे कसं मॅनेज करते हे सुद्धा बघता. त्याच्यामुळे ज्या काही कमेंट येतात येतात त्या मी इग्नोर करते आणि ह्यावरती मला डेफिनेटली बोलायचंच आहे. सो ठीक आहे, आता सध्या त्या दोघांबरोबर मी वेळ घालवते आणि कुकर होतेच आहे माझी.
जाऊ दे म्हटली की पटकन कुकर झाली होती आणि मग एक भाकरीसाठी मग मला ते हे करायचं नव्हतं, कारण तो रात्रभर पूर्ण ड्युटी करत राहणार आणि डेफिनेटली आता एवढे दिवस माझ्या घरामध्ये भात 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 होतो आहे, त्यामुळे मग आता उद्या संडे आहे, आरामात सगळ्या गोष्टी होऊ शकतात, म्हणून मग त्याच्यासाठी एक भाकरी मी केली आणि एकाच्या ऐवजी दोन झाल्या भाकऱ्या म्हणजे भाकऱ्या. सो एक छोटी झाली ती आयेशने खाल्ली आणि आता मी ते करून घेते. आणि मुळात ना मला एका ताईने विचारलं होतं की ताई तुला भाकरी वगैरे करायला कोणी शिकवलं होतं का, तर मला कोणी भाकरी करायला शिकवलं नाही, मी माझीच स्वतः शिकली. कारण माझ्या घरी म्हणजे दीपकच्या घरी त्यांच्या आई खूप मोठ्या मोठ्या भाकऱ्या करतात आणि दीपकला सवय आहे. आणि जेव्हा माझं लग्न होऊन झाली होती तेव्हा मला भाकरी हा प्रकार येत नव्हता, कारण माझ्या घरी भाकरी हा प्रकार होत नव्हता, करत नव्हते, कारण सगळीजणं चपाती वगैरे हेच आमच्यासाठी होतं. चपाती पण भेटणं मला म्हणजे खूप क्वचित असायचं, कारण आमच्याकडे राशनचे तांदूळ गहू प्रत्येक माणसाला त्या मा मोजमापानेच भेटायचे, त्याच्यामुळे तांदूळ वगैरे भरपूर भेटायचे, त्याच्यामुळे चपाती पण एकदाच टाईम असायची, तीही टिफिनला असेल किंवा नसेल, कारण भरपूर जणांना माहिती आहे की जे मुलं
महानगरपालिकेच्या शाळेत शिकली त्यांना खाऊ असायचं, म्हणजे जेवण खिचडी भात, लापसी, चणा मसाला भात असा प्रकार होऊन जायचा, म्हणजे भेटायचा. त्याच्यामुळे एवढा आमच्या घरामध्ये स्वयंपाकाचे वेगवेगळे प्रकार बनतील अशातला भाग नव्हता. सो एनिवेज मी स्वतःची स्वतः शिकली आणि जेव्हा माणूस स्वतःची स्वतः करायला शिकतो ना तर त्याला खूप तो त्याच्यात तो स्वतः शिकलेला जो आनंद असतो ना तो खूप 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 त्याचा हे असतं, वेगळी फिलिंग असते. त्यामुळे सो आत्ता मी ते मसूर, अख्खा मसूर बनवून घेतलेला आहे आणि बाहेर पाऊस पडला त्याच्यामुळे कदाचित आवाज येत असेल. सो फोडणीसाठी मी लसूण, कांदा, टोमॅटो आणि जो घरातला मसाला होता, हळद, तिखट, मीठ, घाटी मसाला ते टाकून मी चांगलं फ्राय करून घेतलं. आणि ही जी कुकरला लावलेली जी डाळ होती छान शिजून आली होती. ह्याची सुकी भाजीसुद्धा होते आणि कालवणसुद्धा होतं. सो माझ्याकडे आज कालवणासाठीच केलं होतं आणि भुर्जी बनवणार होती, पण दीपक बोलला की अंड्याचा पोळा तू बनव, तुला इझी पडेल तो, कारण त्याचा वेळसुद्धा झाला होता. वेळेच्या टायमामध्ये पण बघावं लागतं, कारण जर इथे उशीर झाला तर त्याला पुढे सुद्धा उशीर होऊ शकतो. तर छोटासा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि आशा करते तुम्हाला तो आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.